आम्हाला सोलापूरला मंत्री बघणंच अवघड असते, कारण सोलापूरला भारतीय जनता पक्षाचे मंत्री लोक फार दुर्लक्ष करतात. पण तुम्ही मात्र सभापती झाल्या झाल्या सोलापूरची भेट दिलं याबद्दल मी खरंच तुमचं मनापासून आभार मानतो. विधानसभातले सगळे लोक निघाले की रामभाऊला बघणार आणि त्यांच्या कामाची पद्धत जेव्हा आम्ही पहिल्यांदा निवडून त्यांनी पहिल्यांदा विधानसभेमध्ये आले तेव्हा आम्ही विरोधात होतो, पण त्यांच्या कामाच्या पद्धतीमुळं चांगल्या चांगल्या सत्ताधाऱ्याचंही घाम फुटत होतं. एवढ्या चांगल्या प्रकारचं काम त्यांनी या विधानसभेमध्ये केलं.
त्यामुळे मालकांनी काहीतरी सांगितलं की आम्हाला जिल्ह्याला मंत्री बघायला मिळत नाही, तुम्ही तरी बरं झालं बघायला मिळाले. पण मी मंत्री नाही, मी सभापती आहे. त्यामुळे मी सगळ्या आमदारांचा सभापती आहे. त्यामुळे आता तुम्ही तर माझ्या जवळचे मित्र आहात, त्यामुळे स्वभाव आम्ही दोघंही राज्यमंत्री बरोबरच होतो. पण मी 14 ते 19च्या मंत्रिमंडळामध्ये एकमेव असा होतो की राज्यमंत्र्याचा मंत्री झालो, कॅबिनेट मंत्री झालो.